नमस्कार मंडळी, आजच्या भागाची सुरुवात होते एका थोड्या भावनिक आणि गोंधळलेल्या प्रसंगाने. ऊर्जा मागे वळून पाहते आणि तिला जाणवतं की शौर्य अजूनही तिथेच थांबलेला आहे. ती त्याला थेट विचारते की तू अजून इथेच थांबलेला आहेस? त्यावर शौर्य शांतपणे सांगतो की तू सुरक्षित आत पोहोचशील याची खात्री करायची होती. बाहेर परिस्थिती बरी नाही, कुणाचाही भरोसा नाही, म्हणूनच थांबलो. ऊर्जा मात्र हसत म्हणते की ही चाळ आहे, इथे कोणीही काहीही करायची हिंमत करणार नाही. पण शौर्य तिला समजावतो की तू गुंडांच्या विरोधात उभी राहिली आहेस, त्यामुळे धोका नाकारता येत नाही. याच क्षणी ऊर्जा त्याच्याकडे पाहून थेट प्रश्न विचारते, तू माझ्या प्रेमात पडलायस का? हा प्रश्न ऐकून शौर्य पूर्णपणे गोंधळतो. तो काही बोलत नाही, फक्त तिच्याकडे पाहत राहतो. त्याच्या नजरेतूनच सगळं स्पष्ट होतंय. ऊर्जा पुढे प्रेमावर भाष्य करते. तिच्या मते प्रेम हे श्रीमंतांचं स्वप्न आहे. आपल्यासारख्या लोकांसाठी आधी पोटाची, घराची, जबाबदारीची चिंता असते. घर खर्च, बिलं, साधी चप्पलसुद्धा फाटकी आहे. अशा परिस्थितीत प्रेम परवडत नाही. हे सगळं ऐकून शौर्य हादरतो, कारण त्याला ऊर्जाचं आयुष्य इतकं कठीण आहे याची कल्पनाच नसते ना. आणि याच क्षणी तो तिच्या प्रेमात आणखी खोल जातो. दुसरीकडे शिर्के कुटुंबात मोठा तणाव दिसतोय. विक्रांतच्या केसमुळे घरात वातावरण गंभीर झालेलं आहे. शिर्के विक्रांतच्या आईवरती राग काढतात आणि झालेल्या सगळ्या गोंधळासाठी तिलाच दोष देतात. अर्पिता मात्र वडिलांना समजवण्याचा प्रयत्न करते. तिच्या मते विक्रांतला आपणच जास्त डोक्यावर बसवलं आणि आज त्याचाच परिणाम भोगतोय. शिर्के स्पष्टपणे सांगतात की त्यांना विक्रांतपेक्षा अर्पिताचं भविष्य जास्त महत्त्वाचं आहे आणि तिचं लग्न शौर्यसोबतच व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. इकडे पोलीस चौकशीतही हालचाली वाढतात. हर्षवर्धन भजनला फोन करून कठोर सूचना देतो. विक्रांतच्या केसवर पूर्ण लक्ष ठेवा, मी लवकरच परत येतोय. तोपर्यंत कसलीही चूक होऊ देऊ नकोस, असं तो स्पष्ट सांगतो. दुसरीकडे हळबुट्टे मात्र आत्मविश्वासात आहेत. कोर्टात आपलीच बाजू जिंकणार असं त्यांचा दावा आहे. चाळीत देवी काकू येतात आणि पद्माला पाहून संशय व्यक्त करतात. त्यांना वाटतं की हीच ती मुलगी आहे जिला त्यांनी व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. ऊर्जा परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न करते आणि पद्माला आत पाठवते. पण देवी काकूंना संशय येतोच आणि त्यामुळेच पुढचा धोका वाढतो. पद्माचा मोबाईल हा आणखी एक मोठा प्रश्न बनतो. मोबाईल पासवर्डमुळे उघडता येत नाही, पण जर चुकीच्या हातात पडला तर सगळं उघड होण्याची भीती सगळ्यांनाच सतावते. विजया, प्रभाकर सगळेच तणावात असतात. पद्मा अचानक गायब राहिल्यामुळे हर्षवर्धनचा संशय अधिकच वाढतोय. भागाच्या शेवटी मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. हर्षवर्धन घरी परततो आणि पद्माबद्दल कांगावा करतो. सगळ्यांवर संशय घेतो. राग शौर्य आणि विजयावर काढतो. पण पद्मा मात्र सुरक्षितपणे ऊर्जाच्या घरी लपलेली असते. उद्याच्या कोर्ट केससाठी ऊर्जा आणि पद्मा मानसिकदृष्ट्या तयार असतात.
काहीही झालं तरी हार मानायची नाही हा निर्धार ठाम असतो. आता प्रश्न एकच आहे, उद्या कोर्टात सत्य जिंकेल की हर्षवर्धन आपली चाल यशस्वी करेल? हे सगळं पाहण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा. पुढचा भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही तुमचा अनमोल वेळ देऊन माझा हा व्हिडिओ पाहताय, त्यासाठी मनापासून धन्यवाद तुमचं. तुम्हाला जर चॅनलचे रिव्ह्यू आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं जे काही मत असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.